सिडको येथील डॉक्टर भूषण देवरे यांच्यावर उंटवाडी परिसरात दोन इसमांनी हल्ला करून मारहाण केल्याची घटना घडली आहे. शनिवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास डॉक्टर देवरे हे त्यांच्या इनोव्हा कारने नाशिककडे येत असताना उंटवाडीजवळ दोन इसम दुचाकीवर आले. त्यांनी डॉक्टर देवरे यांच्या कारला अडवून अचानक त्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. तुम्ही मारहाण का करता, असा प्रश्न डॉक्टर देवरे यांनी त्यांना विचारला असता, तू हॉर्न का वाजवतोस, असे सांगत संशयित आरोपींनी मारहाण सुरूच ठेवली. एवढेच नव्हे तर रागाच्या भरात त्यांनी कारच्या दोन्ही बाजूच्या काचाही फोडल्या. यात कारचं मोठं नुकसान झालंय. घटनेनंतर डॉक्टर देवरे यांनी सरकारवाडा पोलीस ठाण्यात संशयित आरोपींविरोधात लेखी तक्रार दाखल केली. पोलिसांनी CCTV footage बघून गुन्हा दाखल करू असं सांगितलंय.
10च्या सुमारास निघालो होतो घरून, तेव्हा दक्षिणमुखी हनुमान मंदिराजवळ येत असताना तिथे दोन अनोळखी व्यक्ती टू व्हीलरवर आले. रेड कलरची बाईक होती. त्यांनी माझा साईड ग्लास फोडला. तर मी त्यांना विचारलं, म्हटलं साईड ग्लास का फोडला? तर ते म्हणे तू हॉर्न का वाजवतोय? तर ते <clears throat> हॉर्न वाजवतोय याच्यावरून त्यांनी मला परत एकाने ओढून खाली मला मारहाण केली व माझ्या खिशातली रोख रक्कम होती व गळ्यातली चेन होती ती पण काढून घेतली आणि तिथून ते फरार झाले. सर, ते फक्त हॉर्नवरूनच ते बोलले की तू हॉर्न का आमच्या गाडीजवळ वाजू राहिला, त्याच्यावरूनच ही घटना घडली सर. गाडीची तोडफोड व मला बेदम मारहाण केली सर. मग त्याच्यानंतर मी सरकारवाड्या पोलीस स्टेशनला जाऊन रीतसर तक्रार लेखी अर्ज दिला व पुढील तपास ते करत आहे, ते मला मंडेला ते कळवणार आहे. पोलीस म्हटले की या पुढील तपास CCTV कॅमेऱ्यातून आम्ही तपास करून तुम्हाला कळवतो.
या प्रकारामुळे वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली असून संशयित आरोपींना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी होत आहे. गुड्डू शेख, Disha News, Nashik.